ज्या घरातील स्त्रिया ही पाच कामे करतात त्यांच्यावर लक्ष्मीची कृपा कधीच होत नाही. स्त्रियांनी घरात ही पाच कामे चुकून सुद्धा करू नये. केली तर घरात दुःख आणि दारिद्र्य येते. अशा घरातून माता लक्ष्मी नाराज होऊन निघून जाते. आपण हिंदू धर्मात स्त्रीला घरातील लक्ष्मी आणि अन्नपूर्णाचा दर्जा दिलेला असतो. परंतु काही महिलांच्या चुकामुळे माता लक्ष्मी नाराज होते आणि घर सोडून निघून जाते. अशाने घरात क्लेश होणे, सतत आजारपण मागे लागणे अशा गोष्टी घडू लागतात. नंबर एक, केस मोकळे सोडून घरातील महिलांनी सायंकाळच्या वेळी केस मोकळे सोडू नये. आणि बऱ्याच महिलांना संध्याकाळच्या वेळेस केस विसरून मोकळे सोडण्याची सवय असते आणि घरात एका ठिकाणाहून दुसरीकडे जात स्वामी असताना पण असं करणं शास्त्रानुसार अशुभ मानले गेले आहे. संध्याकाळच्या वेळी केस विचरल्याने घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि म्हणून माता लक्ष्मी अशा घरामध्ये निवास करत नाही. नंबर दोन, मुख्य दरवाजा. तुम्ही बऱ्याच महिलांना घराच्या मुख्य दरवाजाच्या जवळ गप्पा मारताना पाहिले असेल. माता लक्ष्मी तुमच्या घरात मुख्य दरवाजाने प्रवेश करत असते. अशात जर घरातील महिला मुख्य दरवाजावर रस्ता अडवून बसली तर माता लक्ष्मी दरवाजातून माघारी निघते. आणि मुख्य म्हणजे घरातील मुख्य द्वार नेहमी साफ असावे. कुठल्याही प्रकारचा गनिचपणा तिथे नसावा. नंबर तीन, बऱ्याच महिलांनी सकाळी उशिरा उठण्याची सवय असते. घरातील महिला जर सूर्योदयानंतर सुद्धा झोपून राहत असेल तर घरातील लक्ष्मी घर सोडून निघून जाते. मित्रांनो, घरातील सुख समृद्धी कमी होऊन नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. स्वामी म्हणून घरातील महिलांनी सकाळी लवकर उठून पूजा करून दिवसाची सुरुवात करावी. नंबर चार, जेव नंबर चार, जेवल्यानंतर काही महिलांना जेवणाची खरकाटी भांडी धुण्याचा कंटाळा करतात. सकाळी घासू असे म्हणतात, पण असं करणं शास्त्रात अशुभ मानले गेले आहे. आणि मित्रांनो, खरकटी भांडी घरात नकारात्मक ऊर्जा स्वामी पुरवण्याचे काम करत असतात. म्हणून अशा घरात माता लक्ष्मी वास करत नाही. जितके होईल तितके स्वयंपाकघर स्वच्छ ठेवावे. खरकाटी भांडी रात्री धुवून ठेवा. नंबर पाच, बोलण्याची पद्धत. घरातील महिला म्हणजे प्रेमाची प्रतिमा असते. ज्या महिलांची वाणी किंवा शब्द अत्यंत कटू, अत्यंत कडवा आणि स्वभाव भांडखोर असतो अशा घरात श्री माता लक्ष्मी राहत नाही.
आणि त्याचबरोबर स्वामी घरात लक्ष्मी प्रवेश करत नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशीच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.